मंद्रुप जिल्हा परिषद गटातून काँग्रेसकडून जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांच्या पत्नी सौ सना कौसर शेख यांची उमेदवारी मागणी. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती इच्छुक उमेदवारांची उमेदवारी अर्ज मागणीसाठी आवाहन केले होते. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक लढण्यासाठी इच्छुकांनी उमेदवारी अर्ज मागणी करत आहेत. मंद्रुप जिल्हा परिषद गटातून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांच्या पत्नी सना कौसर शेख यांची मंद्रुप जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला जागेसाठी इच्छुक उमेदवारी अर्ज सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सातलिंग शटगार, वरिष्ठ उपाध्यक्ष सुदर्शन अवताडे, जिल्हा उपाध्यक्ष मोतीराम चव्हाण, उपाध्यक्ष राधाकृष्ण पाटील, तालुका उपाध्यक्ष समीर शेख, सेवादल यंग ब्रिगेड तालुका अध्यक्ष मौलाली शेख, उपाध्यक्ष दत्ता पवार, बालाजी जाधव व मंद्रुप जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.